पण जरांगे पाटलाच्या जीवाला बरं वाईट झालं, हे देवेंद्र फडणवीस, हे मिंद्या आणि गद्दार अजित पवार.
चला मित्रांनो, आलेला आहे आंदोलकाच्या जवळ मी.
सर्वांनी आवर्जून यायचं आजची आज. मुंबईमध्ये आल्यानंतर सगळी नाश्त्या पाण्याची व्यवस्था केली जाईल. सर्व मराठा बांधवांनी लवकरात लवकर मुंबईकडे येणे.
कुठून आला तुम्ही?
सर, मी प- परभणी जिल्हा, पूर्णा तालुका.
परभणी जिल्हा, पूर्णा तालुका.
होय सर.
किती जण आले?
सर, आम्ही सत्तर ते ऐंशी लोक आहेत मा- माझ्या गावात.
फायनल मागणी काय आता?
सर, फायनल मागणी आहे, आरक्षण मिळालंच पाहिजे ओबीसीतून.
अंदाजित किती हजार लोक आले असेल इथं आता?
हजाराची नाही सर, लाखोमध्ये ग- गणती आहे सर आमची. कारण एक मराठा लाखाबरोबर आहे तर लाख किती बरोबर असतात याचं कॅल्क्युलेशन सरकारनं करावं.
मग
या बिंडोक सरकारला काहीतरी थोडी तरी लाज असेल, लाज असेल तर यानं समोर येऊन इथं आमचे माननीय संघर्ष योद्धा जरांगे जरांगे दादा इथं बसलेले आहेत, त्यांच्याशी येऊन भेट भेट करा, चर्चा करा. आणि नाही जर यानं आला, फडणवीस साहेब जर नाही आले तर याला आम्ही गावामध्ये कसं फिरू देणार नाही, जिल्ह्यात फिरू देणार नाही, पर्यायी तालुक्यात नाही ना कुठे फिरू देणार नाही. सर्व आंदोलनकर्त्याचे आमचे बेहाल केले होते या सरकारनं. दोन दिवस सुरुवातीला यांनी आमचं जेवण पाणी यांनी नाही मिळू दिलं. त्यांना नाही मिळू दिलं तर काय झालं सर? जसं मायबाप आमची काळजी घेतात त्याचप्रमाणे मुंबईकर आणि सकल मराठा समाज खेड्यागावातून आलेला सुद्धा इथं आमची काळजी घेत आहे सर.
ओके, धन्यवाद धन्यवाद. चांगल्या माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir. एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
आता आपण जाऊया आझाद मैदानाकडे. चला तर मित्रांनो, मी सध्या आलेलो आहे सी एस टीच्या बाहेर पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता, एक मराठा लाख मराठा घोषणात मुंबई दुमदुमून गेलेलं आहे मित्रांनो.
आणि फडणवीस साहेबाला आमची आजची शेवटची विनंती आहे की आम्ही पाहून सोयीपणानं आलो होतो, आमचा पाहुणचार झाला, सर्व झालं, आमचं आम्हाला आरक्षण देऊन आणि आमची जी दक्षिणा तुमच्याकडे राहिलेली आहे, आरक्षण द्या, दक्षिणा द्या आणि आम्हाला वाटं लावा. आम्ही दोन तासामध्ये इथून पूर्ण हे मुंबई सोडून जातो. आमचं आम्हाला आरक्षण द्या फक्त तुम्ही.
आता आरक्षणाचा लढा बऱ्याच दिवसापासून चालू आहे म्हणतात, मग हे प्रश्न सरकार का सोडवत नाही मराठा समाजाचा?
सरकार मुद्दाम मराठा समाजाला खेळावर ठेवत आहे. सरकारमध्ये मराठा समाजाचे आमदार, आज ओबीसीचे आमदार त्यांच्या समाजासाठी बोलतायत, मराठा समाजाचे आमदार खासदार रस्त्यावर का येत नाहीत? आणि त्यांना पण आमच्या या समाजाकडनं निकराणीची विनंती आहे. मतं मागाय तुम्ही घराघरात येऊन मतं मागताय, तर तुम्ही आता रस्त्यावर मराठ्यांसाठी उतरा, नाहीतर जनता तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण रोज सकाळी एक आमदार सांगतोय की आम्ही मराठ्यांच्या बरोबर आहे आणि तो दुपारी कुठं आंदोलनात दिसत नाही, आंदोलकाला मदत दिसत नाही. आज ह्या आंदोलकाला इथं मुंबईत दोन दिवस अन्न पाणी दिलं नाही. आमदार कुठं आहेत? आमदार म्हणून आम्ही ग्रामीण भागातनं तुम्हाला मुंबईला पाठवतोय. आमदारांनी काय काम केलं आमच्यासाठी, आमच्या समाजासाठी?
तुमचं असं म्हणणं आहे की आमदारांनी तुमच्या प्रश्नावर बोललं पाहिजे.
आम
बाबा, काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतं आरक्षण मुद्द्यावर?
सर सर एक
मी मी बोलतो सर त्याच्यावर. आमच्या आमदारांना, खासदारांना, सर्वांना विनंती आहे, आपण मराठी जर असाल तर तुम्ही डायरेक्ट इथं पाटलाच्या इथे या, पाठिंबा द्या. सर्वच्या सर्व आमदार खासदार लवकरात लवकर आजच्या आज या आणि निर्णय घ्या, नसता वाईट परिस्थिती उद्भवल.
तुम्हाला तरुण म्हणून काय वाटतं?
सर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार किती मराठ्याचा आमच्या बळी घेतील. आता तीन अँब्युलन्स गेल्या, तिघांना बी हा अटॅक आला म्हणून माहिती कळाली. फडणवीस एवढा अति नको, रावणाची लंका जळालती, तू तर चिल्लर आहेस. आमचा हे राम आहे, तू रावण असतील कर. मग तुला एक वर्ड सांगतो मी, अजित पवारला आणि एकनाथ शिंदेला, एकनाथ शिंदे तर गावी जाऊन बसला, ते तर ब- ब- गडी आहे का छक्का आहे म्हणाला. मुंबईत मराठे आले आले लगेच गावी जाऊन बसला साताऱ्यामध्ये. अजित पवार तर बोलाय तयार नाही. अरे काय म्हणून आमच्या दारात येतो ना, भगवी दस्ती टाकून शिवाजी महाराजाच्या पाय फुटू खाली नाक घड नाक घासत घासत आम्ही मराठा आहे, मतदान करा, मतदान करा.
जरांगे पाटलानं शांततेचं तुम्हाला तरुणांना आवाहन केलंय, त्या आव्हानाबद्दल तुमचं काय मत आहे?
जरांगे पाटील म्हणतील ते पर्व काळ आहे, आम्हाला शांततेत. पाटलानं म्हणले पाटलानं म्हणले शांततेत राहावा, खावा, राहावा, मुंबई सोडू नका, आम्ही सोडणार नाही.
पाटील म्हणतील तसं.
पण जरांगे पाटलाच्या जीवाला बरं वाईट झालं, हे देवेंद्र फडणवीस, हे मिंद्या आणि गद्दार अजित पवार चुलत्याचा होऊ होऊ शकला नाहीये, तर या मराठ्याचा काय होणार? वा वा टाळ्या. अरे मराठ्याची अवलाद नाही अजित पवार बी मिंद्या बी.
धन्यवाद. तुमचा तुम्ही नंबर घ्या आणि मेसेज करा. चांगली प्रतिक्रिया दिली.
मित्रांनो, भरपूर काही बांधव चांगले बॅट्स दिलेले आहेत, चांगले बोललेले आहेत आणि त्यांनी आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असे मो- घोषणा दिलेल्या आहेत आणि एकदम अ, जोर जोरात आणि एकदम अ, खुशीमध्ये सगळी आरक्षण मंडळी इथं बसलेले आहेत आणि एकदम मस्त चालले. मित्रांनो, का म्हणताय भाऊ, कुठला आहे तुम्ही?
जालना.
जालन्याचे?
हा.
कधी आलाय?
हा, सत्तावीसला, एकोणतीसला आला.
एकोणतीसला आलाय का?
हा.
मग अ, आता काय, मग आता जायचं क- कधी ठरवलंय, कधी जायचं ठरवलंय?
आता काय निर्णय होईल आता पाटला निर्णय आता होतो, आता आरक्षण घेऊनच जायचं आपल्याला.
ओके, आरक्षण जल्लोष, विजयाच्या जल्लोषामध्ये जायचं.
हा, जल्लोष करूनच जायचं, तेवढं मुंबई सोडायची नाही आरक्षण.
Okay, good good, keep it up. धन्यवाद. तर मित्रांनो, आता आमचे जे भाऊ भेटले होते, भाऊ म्हणतात आता आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायचं नाही, जल्लोषातच जायचं आता. चला पाहूया अजून मंडळी भेटतील काय. बघा, सगळं चक्का जाम झालेले आहे. जे बांधव उपोषणाला आहेत त्यांनी काही वस्तू आणले, ते काय आणले ते विचारूया. चला, काय आणले तुम्ही?
आम्ही ब्लँकेट आणले, पाणी बॉटल आणले, अं, चिवडा आणलाय, पा बिसलरी बॉक्स आणलेत, अं, अजून काय आणलंय, पेरू आणलेले. हा.
कुठून आणले तुम्ही?
नीरा पुरंदर.
मीरा पुरंदर. अ, मित्रांनो, बघू शकता ब्लँकेट वाटप चालू आहे. तर अ, मी आता सध्या आझाद मैदानाच्या जवळच आहे, तुम्ही बघू शकता दृश्य. काय भाऊ, कुठं बसलाय?
पिकअपच्या टप्पावर आहो.
काय करताय?
काय ना, आरक्षणासाठी बसलो.
आरक्षणासाठी उपोषणाला बसले ना?
हा.
ओके, मग आता फायनल काय?
फायनल काय, आरक्षण घेतल्याशिवाय माघार जायचं नाही.
उद्या उद्याची जल्लोष घेऊनच जायचा.
हा.
ओके, धन्यवाद. ओके, सर्वात अगोदर तुमचं नाव काय सर?
मी विनायक सूर्यकांत निकम.
कुठून आलेले?
अं, मुक्काम पोस्ट अपशिंगे मिलिटरी, तालुका जिल्हा सातारा.
सैनिक अ, सैनिक जिल्हा.
सैनिकांचं गाव, भारतातलं एकमेव सैनिकाचं गाव.
सैनिक.
या गावातून आम्ही दहा जण आलेलो आहे.
ओके, पण ओके, शूरवीरांचा जिल्हा आहे.
त्यांचा शूरांचा जिल्हा. हा, आणि इथे घडती वीर जवान.
ओके ओके, तिथे घडते वीर जवान.
हा हा.
काय काय व्यवस्था आणले तुम्ही गावाकडून?
आम्ही गावाकडून एक अडीच हजार भाकरी घरटी गोळा करून आणलेली आहे, चटणी, खरडा.
हां हां. ओके.
आ, आपल्या मराठा बांधवांना जेवणाची इथं उपासमारी होऊ नये त्यासाठी मिनरल वॉटरचे बॉक्स दोनशे दहा आणले आणि भाकरी आणली, शेंगदाणे.
हां. ओके, बरोबर. ओके. ओके.
गावातील सर्वसामान्य लोकांनी सर्व
सर्व महिलांनी सढळ हाताने मदत केली, दोन गाड्या भरून आणलेल्या आहेत.
हां हां. ओके, दोन गाड्या भरून आणल्या.
हा,
तर व्यवस्था सगळं चांगलं चालू आहे.
सगळं चालू आहे, संपलंय सगळं, वाटलं सकाळपासून.
सगळं संपले.
हे आरक्षण मिळावं आणि आम्हाला सर्व कुणबीच घ्यावं मराठ्यांना, हेच आमचं फायनल डेस्टिनेशन आहे.
ओके, ठीक आहे. हां. ओके ओके. बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
अ, मी प्रकाश विलास निकम आणि हा सगळा मित्र परिवार आहे आमचा.
ओके. ओके, मित्रमंडळी. हां.
हा सर, अविनाश निकम, तेजस निकम, विजय निकम,
ओके.
हा, ए,
श्री खंडे मिस्त्री, मानसिंग निकम, अविनाश निकम, असा पूर्ण मित्र परिवार गावातून आलेला
हां हां. ओके. हां. सर निकम मंडळी आहे.
सगळे निकम निकम.
आहे. निकम, सर्व निकम.
हां हां हां. ओके, बरोबर. हां.
आणि आमचं गाव अ, सातारा जिल्ह्यातील सैनिकांचं गाव आहे, त्याबद्दल काही शंका नाही.
ओके.
आणि आम्ही सर्वजण गावातून प्रत्येकाच्या घरून दोन दोन भाकरी हा उपक्रम राबवला आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे साडेतीन हजार भाकरी घरून, प्रत्येक घरून, एकाच नको आम्हाला कोणी, सर्वसामान्य माणसांचं जरांगे पाटलांच्या पर्यंत प्रेम पोचलं पाहिजे.
ओके. ओके, बरोबर. हां. बरोबर बरोबर. कॉन्ट्रीब्युशन मध्ये आलं पाहिजे, एकट्याने हे ना करायचं.
त्यासाठी आमची एकच इच्छा आहे की लवकरात लवकर दादांचं उपोषण सुटावं, सुखरूप दादा घरी जावे आणि आम्हाला आरक्षण मिळावं, एवढीच इच्छा आहे.
हा. आणि भेटावं, विजयाची जल्लोष घेऊन घरी जावं, गुलाल टाकूनच मुंबई सोडायचा.
हा, विजय गुलाल टाकूनच आम्ही जाणार आहोत. बरोबर.
बोला, एक मराठा.
लाख मराठा.
बीडवरून आलेलो आहोत.
बीडवरून. ओके.
आरक्षण होईपर्यंत आम्ही इथून एकही पाऊल मागे पुढे हलणार नाही.
बरोबर. हा.
जोपर्यंत आरक्षण आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून कतई हलणार नाही.
बरोबर, आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही.
सोडणार नाही, सोडणार नाही.
फडणवीस साहेबाला एवढं म्हणायचं, एक दिवस तुम्ही रसद बंद केली, पण इतिहास आठवा, मागचं पानिपत मराठ्यांना बिगर रसदचं लढवलं होतं, ती चूक आम्ही परत करणार नाही.
हा हा. हा. बरोबर बरोबर. बरोबर.
आता रसद गावागावातून आम्हाला पुरवल्या जात आहे, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून कतई हटणार नाही.
होत आहे होत आहे. बरोबर.
तुम्हाला आरक्षणच द्यावं लागणार आहे.
हा हा.
फक्त एवढं करा, लवकरात लवकर आरक्षण द्या आणि मुंबई सुखी ठेवायचं काम करा, एवढी तुम्हाला विनंती.
बरोबर. बरोबर. धन्यवाद. चांगले चांगले. तर चला मित्रांनो, मी आता थोड्याच वेळात आझाद मैदानामध्ये पोहोचणार आहे. मुंबई भगवामय झालेली आहे.
ही ज्वारीची पांढरी भाकर आमच्या गोदाकाठची सुपर जमिनीतली, सुपीक जमिनीतली जायकवाडीच्या पाण्याची आणि हा ठेचा आहे गावरान मिरच्याचा ठेचा आणि शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, कारळ्याची चटणी, आता आणि सगळ्या प्रकारच्या भाकरी, ज्वारी, बाजरी, पोळ्या पूर्ण काही दिलेलं आहे माय माऊलीनी. आणि आम्ही इथून जाणार नाही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. आम्ही आमचं गाव सुद्धा पाहणार नाही. आणि उद्या एकच सांगणे, उद्या आमचा पुरणपोळीचा स्वयंपाक यायला लागलाय मराठवाड्यातून. पुरणपोळी टँकर भरभरून कढी, आमची भजे सगळं काही येणार आहे आणि आम्ही काय हलणार नाही. सगळे अख्ख्या मुंबईकरांनी जरी जेवायला आले तरी आमचं संपणार नाही.
ही आमची गोदाकाठची, बीड जिल्ह्याची, कष्टाची, कुणब्याची, शेतकऱ्याची, कष्टकऱ्यांची, गरजवंत मराठ्यांची ठेचा भाकरी, चपाती,
ही प्युअर करडीच्या तेलापासून बनलेला ठेचा.
शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, कारळ्याची चटणी.
आता येऊन किती दिवस झाले तुम्ही?
मी सव्वीस तारखेला आलेली आहे भाऊ, धाराशिवरून आलेली आहे.
ओके, आपण ओके, हां हां.
त्यामुळं मी अं, पहिल्या दिवशीपासूनची साक्षीदार, मला इतिहासाची साक्षीदार व्हायचं होतं.
ओके, मग राहण्याची इथं राहण्याची व्यवस्था कशी तुमची?
मी मैत्रिणींच्यात राहते, पाहुण्यांची घरं आहे आणि अं, सगळे महिला आम्ही म- मोजक्या आहेत, कारण का उद्याच्याला गौरी गणपतीचा सण असल्यामुळे.
ओके, हां हां. ओके, हां. ओके, महिला. बरोबर. नाही नाही, थोडं लय लांब असून असं आहे म्हणून सुद्धा महिला आलं नसेल, होय का नाही?
नाही नाही, मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या माता भगिनींना नम्र अ, एक आव्हान करते की आपल्या मनोज भाऊसाठी, आपल्या लेकरांच्या भविष्य काळासाठी, आपल्या मराठाच्या आरक्षणासाठी उद्याच्याला लक्ष्म्या केल्या की इकडं आगे कुछ सब मुंबई आने का.
हां हां हां. बरोबर. बरोबर. हां. बरोबर. मित्रांनो, आझाद मैदानातील मराठा आरक्षण आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचण्यासाठी मी प्रामाणिकपणे छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा.